नमस्कार, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी मोझरी या गावात आहो आणि मोझरीमध्ये माजी मंत्री बच्चू कडू यांचं एक अन्नत्याग आंदोलन चालू आहे. पण आताची मी स्थिती तुम्हाला दाखवतो आहे. बघा, या ठिकाणी जे आहे जो नागपूर अमरावती हायवे रोड आहे, राजमार्ग आहे, त्यावर जे आहे चक्का जाम करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी जे आंदोलनामध्ये सहभागी झाले आहे ते आता रस्त्यावर उतरलेले आहे. या ठिकाणी आपण तुम्हाला हे दृश्य मी मोझरीमधून दाखवत आहो पूर्ण. या ठिकाणी पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो आहे बंदोबस्त. पण मात्र या ठिकाणी जे आहे रास्ता रोखण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येत जे आहे या ठिकाणी महिलांनी रास्ता रोको केला अशी माहिती या ठिकाणी येत आहे. काय सांगाल, रास्ता रोको महिलांतर्फे करण्यात आला आहे?
बच्चू भाऊची मागणी जोपर्यंत पुरी होणार नाही तोपर्यंत आम्ही चक्का जाम करू.
काय मागणी आहे बच्चू भाऊची?
बच्चू भाऊची मागणी शेतकऱ्याचं कर्ज माफ, दिव्यांगनासाठी, विधवा महिलांसाठी 6,000 रुपये महिना. हे सर्व.
बिलकुल बिलकुल, आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाड्याच्या ज्या आहे रांगाच्या रांगा लागलेला आहे. हा अमरावतीकडे जाणारा मार्ग आहे आणि मार्गावर जो आहे चक्का जाम करण्यात आलेला आहे, रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी कार्यकर्ते सुद्धा बच्चू भाऊचे या ठिकाणी आक्रमक दिसत आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे आपण बघू शकता या ठिकाणी गाड्यांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहे. पोलिसांची सुद्धा या ठिकाणी बंदोबस्त आपल्याला दिसून येत आहे, बघू शकता. आणि संपूर्ण दृश्य मी हे जे आहे अमरावती रोड हायवेवरून दाखवत आहोत. सगळं पोलीस जे आहे कार्यकर्त्यांना आता जाण्यासाठी सांगत आहे. बघू शकता पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त आहे. एका एक जे या ठिकाणी कार्यकर्त्यांनी चक्का जाम या ठिकाणी केलेला आहे. बघू शकता संपूर्ण दृश्य मी तुम्हाला दाखवतो आहे. पोलीस आहे कार्यकर्त्यांना हटवताना दिसत आहे. गेली 5 दिवसापासून जे आहे मोझरीमध्ये जे आहे आंदोलन सुरू आहे. कुठल्याही प्रकारची शासनाने दखल घेतली नाही म्हणून जे आहे हे आंदोलन जे आहे चालू आहे. आपण बघू शकता या ठिकाणी बघू शकता मोठ्या प्रमाणात गाड्याची रांग दाखवतो मी, गाड्याची रांग दाखवतो आहे. बघू शकता हे रांग दाखवतो मी तुम्हाला. गाड्याच गाड्या या चक्काजाममुळे अडकलेले आहे. कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे. गेली 5 दिवसापासून जे आहे बच्चू कडू यांचं आंदोलन झाले या ठिकाणी सुरू आहे, पण शासनाने कुठल्याही प्रकारची गंभीर दखल घेतल्या नसल्यामुळे आता हा जो आहे चक्का जाम जो आहे अमरावतीकडे जाणाऱ्या मार्गावर जो आहे शेतकऱ्यांनी केलेला आहे. बघू शकता हा मार्ग तुम्ही आणि हायवे रोड रोखण्यात आलेला आहे. बघू शकता नागपूर वरून अमरावतीकडे जाताना आहे. बघू शकता हे सगळे हा परिवारासहित सहित जे लोक आहे या ठिकाणून प्रवास करताना आपल्याला दिसत आहे. पण मोठ्या प्रमाणात हे या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या सरकारने पूर्ण केल्या नाही त्याकरता बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो आहे मोठ्या प्रमाणात हे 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 दृश्य बघा तुम्ही, हे दृश्य बघा, हे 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 बघा, रस्त्यावर बसलेले अक्षरशः सगळे कार्यकर्ते जे आहे रस्त्यावर बसलेले आहे, सगळे कार्यकर्ते रस्त्यावर बसलेले आहे. बघू शकता हे दृश्य जे आहे मी तुम्हाला दाखवतो आहे. बघू शकता मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहे कार्यकर्ता, प्रहारचे कार्यकर्ता आक्रमक झालेले आहे. बघू शकता हे रस्त्यावर आहे, रस्त्यावर पूर्ण कार्यकर्ता झोपलेले आहे, बसलेले आहे. बघू शकता हे आक्रमक आहे. बच्चूभाऊ कडू यांचं 5 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. कुठल्याही प्रकारची महिला सुद्धा आहे, महिला बघा, महिला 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 महिलांचं सुद्धा, महिला महिला सुद्धा आहे, महिला सुद्धा आहे. काय सांगाल, काय सांगाल, काय सांगाल?
आम्ही प्रेमानं जाऊ, मारा डोकीना नाही, आम्ही बाप.
नक्कीच नक्कीच पूर्ण आंदोलक जे आहे हे पूर्ण आक्रमक झालेले आहे. हे संपूर्ण दृश्य मी तुम्हाला दाखवत आहे. मोझरी या ठिकाणी जे आहे अमरावतीकडे जाणाऱ्या मार्गावर जो आहे हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक होताना आपल्याला दिसत आहे. हे दृश्य आहे, मोठ्या प्रमाणात जो आहे या ठिकाणी आंदोलन होताना आपल्याला दिसत आहे. महिलांनी सुरुवातीला हे आंदोलन या ठिकाणी केलं आणि त्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ता सुद्धा या ठिकाणी जमा झालेले आहे आणि आंदोलन जे आहे चक्का जाम हे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या चक्का जाममुळे जे नागपूरकडून अमरावतीकडे जाणारे जे प्रवासी आहेत त्यांना सुद्धा मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. पण शेतकऱ्यांची जी मागणी आहे ते पूर्ण झालेली नाही आहे. काय सांगाल, कुठून आले?
अभी ये तो अभी झांकी है, बाकी तो अगर तो कार्यक्रम बाकी है.
आम्ही शेतकरी, आमचा नेता शेतकरी नेता बच्चूभाऊ कडू हे गेल्या 5 दिवसापासून उपोषणाला बसले आहे, परंतु सरकारने अजूनही कोणता ठोस निर्णय घेतला नाही आजपर्यंत.
बघू शकता, हटवण्याचा
आतापर्यंत
आज जर निर्णय नाही लागला, आज निर्णय नाही लागला तर आम्ही उद्या याच्यापेक्षा वेगळं आंदोलन करू.
आम्ही गांधीगिरी
कुठपर्यंत पोहोचते आम्ही पाहू.
रस्ता बंद केला, आज रस्ता बंद केला, उद्या महाराष्ट्र बंद करू.
कार्यकर्त्यांना पांगवण्याचा प्रयत्न पोलीस कडून होत आहे, तरी पोलीस मात्र आक्रमक आहे. आपण बघू शकता, हे बघू शकता, कपडे संपूर्ण कार्यकर्ता जे आहे ते आक्रमक झालेले आहे. बघू शकता आपण हे दृश्य जे आहे अमरावती हायवेवर आहे आणि मोझरीमध्ये हे जे आंदोलन आहे होत आहे. बघू शकता हे संपूर्ण जे कार्यकर्ता या ठिकाणी आलेले आहे.
थेट दृश्य जे आहे मोझरीमधून आहे, अमरावती जिल्ह्यामधून. बघू शकता रास्ता रोको मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे. मी पुन्हा तुम्हाला दाखवतो आहे, हे बघू शकता अमरावती कडे जाणाऱ्या मार्गावर जे आहे प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी जे आहे मोठं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे, चक्का जाम केलेला आहे. मोठ्या प्रमाणात वाहनाची रांग जी आहे, वाहनाची रीग जी आहे या ठिकाणी लागलेली आहे. पोलिसांचा प्रयत्न आहे सर्व कार्यकर्त्यांना हटवण्याचा, पण कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे. महिला सुद्धा सडकेवर हायवे रोडवर बसलेले आहे. बघू शकता हे दृश्य, तुम्हाला दृश्य दाखवतो आहे मी थेट हायवे रोडवरचं. बच्चू भाऊ कडू हे गेली 5 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करत आहे. सरकारनं कुठल्याही तऱ्हेनं या आंदोलनाला गंभीर घेतल्यामुळे आता आंदोलन जे आहे हे उग्र होताना दिसत आहे. बघू शकता हे दृश्य बघा, बघू शकता हे जे दृश्य आहे, पोलीस समजावण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. वाहतूक पोलीस आहे, पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि कार्यकर्ते मात्र आक्रमक दिसत आहे. कारण बच्चू भाऊ गेली 5 दिवसापासून आंदोलन करीत आहे, पण मात्र अजूनपर्यंत शासनानं दखल घेतली नसल्यामुळे हे आंदोलन या ठिकाणी उग्र होताना आपल्याला दिसत आहे. तर नक्की शासनाने याकडे लक्ष देण्याची सुद्धा गरज आहे. आता जोपर्यंत न्याय मिळत नाही, हे बघू शकता सडके पोलिसांचा बंदोबस्त बघा. आता हा सध्या पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त या ठिकाणी आलेला आहे. मी पोलिसांचा बंदोबस्त दाखवतो आहे तुम्हाला. संपूर्ण कार्यकर्ते जे आहे हायवे रोडवर आलेले आहे आणि पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त बघू शकता. ह्या महिला सुद्धा बघा हायवे रोडवरच बसून आहे आणि सगळं कार्यकर्ता जे आहे या ठिकाणी रास्ता रोको करताना आपल्याला दिसत आहे. तर नक्कीच आता कुठेतरी हे आंदोलन अमरावती जिल्ह्यामधून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाण्याची शक्यता आहे. काही लोकांसोबत सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करूया, काय लोकांचे जे काय प्रतिक्रिया ते जो सुद्धा आपण जाणून घेऊया. काय काय सांगाल दादा, काय सांगाल?
शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू 5 दिवसापासून इथे बसले, उपोषणाला बसलेले आहे. मात्र निर्दिष्ट सरकार अजूनही जागे झालेलं नाही. या सरकारला जागे करण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. ही आमची झलक आहे. उद्यापासून आम्ही कोणतं कसं आंदोलन करू?
बच्चू भाऊ तुम आगे चलो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
झलक आहे ही, फक्त झलक आहे असं कार्यकर्त्यांकडून बोललं जातं. आणखी आंदोलन काय दिशा घेईल हे सांगता येत नाही, म्हणून आता आंदोलनाकडे सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. पूर्ण तुम्हाला हे आंदोलन मी दाखवत आहो. हो, हे एका साईडचा आहे. एक जो रस्ता आहे तो नागपूरकडून अमरावतीकडे जाणारा जो मार्ग आहे तो रोखण्यात आलेला आहे.
तर नक्कीच ही आंदोलन मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसत आहे. पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त आहे. पोलीस समजावण्याचा कार्यकर्त्यांना प्रयत्न करीत आहे. तर नक्कीच मी तुला मला पुन्हा आता रांग सुद्धा दाखवणार आहोत. मी आता गाड्यांची किती मोठ्या प्रमाणात रांग लागलेली आहे. पोलीस प्रयत्न करत आहे आंदोलनकर्त्यांना हटवण्याचा. आंदोलनकर्ते सुद्धा आता बघू शकता हे वापस जाताना आपल्याला दिसत आहे. पण एकंदरीतच जो मानसिक त्रास जो आहे प्रवाशांना होताना आपल्याला दिसत आहे. बघू शकता ही गाड्याची एक वेळा रांग दाखवतो मी.
उधर हो जाओ, नहीं तो बहुत लंबे ट्रैफिक।
नक्कीच नक्कीच बहुत ट्रॉफिक हे बघू शकता. पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी दिसत आहे. नक्कीच मी सगळं दृश्य जे आहे थेट तुम्हाला अमरावती जिल्ह्यातून मोझरी या गावामधून दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. तर नक्कीच आणखी प्रत्येक अपडेट जे आहे आम्ही तुम्हाला दाखवत राहू. तोपर्यंत WH news like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार. निश्चित रूप से यहाँ का जो माहौल है, ये माहौल के बारे में थोड़ा बताइए.
माहौल, आंदोलन पूरा शांतिपूर्ण है और कोटली में जहाँ पर मेन आंदोलन अनशन चल रहा है बच्चू कडू का, वो पूरी तरह से शांतिपूर्ण है।
बिल्कुल.
लेकिन ये जो ट्रैफिक जाम हुआ, इस ट्रैफिक जाम की वजह से थोड़ा सा तनावपूर्ण होता हुआ दिखाई दे रहा था।
हाँ जी,
लेकिन प्रहार के पदाधिकारियों को वाकई एक क्रेडिट दिया जाना चाहिए कि ये आंदोलन तनावपूर्ण हुआ नहीं।
बिल्कुल बिल्कुल.
अदरवाइज वहां पर पुलिस ने किस तरीके के इंतजाम किए थे, तैयारी पूरी थी, लेकिन बहुत अच्छा रहा कि उसको कोई हिंसक मोड़ नहीं हुआ।
लेकिन जैसे ही हमको पता चला कि वहां पर आंदोलन चल रहा है तो तुरंत हम गाड़ी निकाल के चले गए.
हाँ, बिना चाय का कप आधा छोड़कर,
आधा छोड़ के, चाय छोड़ दी हमने, क्योंकि पत्रकारों को यही तो है, वो खबर जरूरी रहती है, खाना पीना जरूरी नहीं है.
अब बच्ची चाय डबल से पिएंगे।
बिल्कुल बिल्कुल, डबल से पिएंगे. अभी हमने कवर किया है, आंदोलन को कवर किया है और निश्चित रूप से किसानों का आंदोलन होने के कारण ये सभी की जिम्मेदारी बनती है कि उसको दिखाया जाए.
अब हम वहां से वापस अपने उसी स्थान पर पहुंचे जहां से हम लोग चले थे।
बिल्कुल.
यहाँ ये गुरुकुंज मोझरी है, जहाँ पर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज का महासमाधि स्थल है।
बिल्कुल. बिल्कुल.
और अब यहाँ से बीजू भाई अपना रास्ता निकलेंगे और मैं वापस अमरावती निकलेंगे।
चलो, बिल्कुल बिल्कुल, और धन्यवाद आपका. थोड़ा नाश्ता पानी भी हम करेंगे.
एक शानदार अनुभव, एक शानदार अनुभव।
बिल्कुल, एक शानदार अनुभव. अभी ये देखिए, ये है धरना स्थल. अभी धरना स्थल है और धरना स्थल पर अभी हम यहाँ से फिर से यहीं से हमने चाय लेकर हम आंदोलन को कवर करने गए थे. बिल्कुल निश्चित रूप से ये अनुभव जो है हमारा एकंदरीत अच्छा रहा.